नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे. भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनल तुमचं खूप खूप स्वागत करते. सेविका ताईंनो, आज 16 दिनांक म्हणजे 16 तारीख म्हणजे आपले महिन्याचा जो मध्यभाग आहे, म्हणजे आपले 15 दिवस निघून गेले आणि आता 15 दिवस आपले बाकी आहे. तर पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये आपण ही कामं आपली केलीत का फक्त चेक करण्यासाठी आणि तुम्हाला आठवण देण्यासाठी म्हणून आजचा व्हिडिओ आहे. अगदी 4 ते 5 मिनिटाचा व्हिडिओ, तुम्ही फटक्यात तो व्हिडिओ बघा आणि आपलं जे काम राहिलेलं असेल तुम्हाला आठवण देण्यासाठीच मी व्हिडिओ करत असते. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट बघा, गेल्या 4 ते 5 दिवसापूर्वी माननीय नरेंद्र मोदीजी यांनी सांगितलं की आपले जे पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनचे सेविकेला 500 रुपये आणि मदतनीसला 250 रुपये, तर हे आपले पैसे सुरूच राहणार आहेत, फक्त ते आपल्याला वर्षाकाठी मिळणार. त्याच्यामुळे आपण सगळ्या सेविकाताईंनी जे आपले पहिले निकष होते त्याच्यानुसार पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये कमीत कमी ही कामं आपण 100% पूर्ण ठेवली म्हणजे आपल्याला 500 रुपये आणि मदतनीस ताईला 250 रुपये हे मिळणार म्हणजे मिळणार. पण त्याच्यासाठी आपण त्या गोष्टी वेळेत त्या त्या वेळेत करणं अनिवार्य आहे, एवढं मी सुरुवातीला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगते. त्याच्यातील सगळ्यात महत्त्वाचा घटक तो म्हणजे आपल्या सगळ्यांना चेक करायचा म्हणजे आपल्याला डॅशबोर्ड. तर डॅशबोर्डवर जाऊन आपलं खूप महत्त्वाचं काम आहे ते आधी तुम्ही रोज चेक करत चाला, म्हणजे तुमचं काय राहिलंय काय नाही हे लगेच तुमचं लक्षात येणार. बघा, इथं आपल्याला सगळ्याच गोष्टी लक्षात येतात. अंगणवाडी ओपन, आज रविवार असल्यामुळे हा आपला प्रश्न नाही, तर इथं तुम्ही अंगणवाडी ओपन केलेली आहे का, म्हणजे तुमची अंगणवाडीत तुम्ही उपस्थिती नोंद, सकाळचा नाश्ता भरला आहे का, ॲक्टिव्हिटी केली का. आणि त्याच्यानंतर दोन महत्त्वाचे घटक ज्याच्यावर आपले केंद्राचे 500 आणि 250 रुपये अवलंबून आहेत, ते म्हणजे तुमच्या गृहभेटी आणि तुमची वाढीची देखरेख म्हणजे वजन. तर इकडे जर तुमचं 0 आलं असेल म्हणजे तुमचं काम अगदी 100% प्रोत्साहन भत्तासाठी तुम्ही पात्र आहात. आणि त्याच्यानंतर वरचा जो भाग आहे तो म्हणजे अंगणवाडी केंद्र ओपन आहे का, ते भरले का. आता रविवार आणि सणवारांच्या सुट्ट्या सोडून तर ह्या गोष्टी जर सोडल्या तर आपल्याला ह्या गोष्टी अनिवार्य आहेत सेविका आणि मदतनीससाठी. आणि त्याच्यानंतर मग आपल्याला जे आपलं महत्त्वाचं काम असतं ते देखील तुम्ही लक्षात घ्या. डेली ट्रॅकर हे खूप महत्त्वाचं आहे. बघा, डेली ट्रॅकर तुम्ही जर रोजच्या रोज भरलं तरच ते भरलं जातं, अन्यथा दुसऱ्या दिवशी ते भरलं जात नाही, तुम्हाला सगळ्यांना माहिती. त्याच्यामुळे आवर्जून डेली ट्रॅकरचं देखील लाभार्थी उपस्थिती आणि याच्यातलं जर तुम्ही हे काम जर पूर्ण करत असाल, बघा ही उपस्थिती आहे, हे आहे कार्यक्रम आहे, तर हे जर केलं तर आपल्याला जे राज्याने घोषित केलेलं आहे तर त्याच्यामध्ये देखील आपण बसू शकतो. त्याच्यासाठी ही देखील अट आहे आणि ही खालची वजनाची देखील अट आहे. त्याच्यामुळे तुर्तास आपल्याला ह्या गोष्टींवर फोकस करणं खूप महत्त्वाचं आहे आणि हे देखील आपल्याला पूर्ण करणं महत्त्वाचं आहे, कारण की अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या जवळजवळ जे निकष आहेत तर ते सारखेच आहेत, परंतु याच्यामध्ये काम मात्र आपल्या सेविकाताईंना करायचं आहे. सेविकाताईंनी जर भरलं तरच मदतनीस ताईला देखील याचा प्रोत्साहन भत्ताचा लाभ मिळणार आहे. आणि जो केंद्राकडनं आहे तो एवढे याच्या 3 निकषामध्येच केंद्राचा हा प्रोत्साहन भत्ता अवलंबून आहे. त्याच्यामुळे आपण गृहभेटी ह्या मिस करू नका, मिस झाल्या म्हणजे गृहभेटी नंतर देता येत नाही. त्याच्यामुळे डॅशबोर्ड रोज ओपन करा. डॅशबोर्ड ओपन केलं म्हणजे तुम्हाला ह्या दोन गोष्टी लगेच दिसणार. आता वजन एकदा भरलं गेलं म्हणजे त्याचा प्रश्न आपटला, परंतु गृहभेटी ह्या डॅशबोर्ड ओपन केलं म्हणजे इथे लगेच दिसतात. गृहभेटीच्या खालच्या मॉड्यूलमध्ये जायची गरज नाही, परंतु इथे ओपन केलं म्हणजे तुमचं हे लगेच लक्षात येणार. त्याच्यामुळे आपल्याला हे करून घ्यायचं जे. आणि डेली ट्रॅकरमध्ये ECC day हा जो शेवटचा कॉलम आहे तो देखील दररोज भरायचा आहे. रोजच्या रोज तुम्ही इथं डॅशबोर्ड चेक केलं आणि समजा तो तुमचा राहून पण गेलेला असेल दिवसभरामध्ये आणि तो तुम्ही दिवसभरामध्ये कधी भरून घेतला तरी तो पकडला जातो. हजेरी आणि उपस्थिती नाश्ता देखील पकडला जातो. समजा अनवधानाने आपल्याकडनं हे राहिलेलं असेल, कधी कधी आपण कुठं मीटिंगला, प्रशिक्षणाला जातो आणि आपलं हे राहिलं असेल तर हे काम जरी तुम्ही दिवसभरात करून घेतलं तरी ते दुसऱ्या तिसऱ्या दिवशी पकडलं जातं कामामध्ये. त्याच्यामुळे याच्यावर तुम्ही समजा 12 वाजल्यानंतर तुम्ही हे करतात तरी पण काही फरक पडत नाही, परंतु हे काम तुम्ही आवर्जून करा. मी तुम्हाला प्रत्येक वेळेस व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करत असते की ताईंनो, आपल्याला पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनचं काम करणं म्हणजे आपला स्वतःचा देखील फायद्याचं आहे. आणि आपण ही ज्या बेसिक गोष्टी तुम्ही सगळे शिकून गेलेल्या आहात आणि ह्या रोजच्या गोष्टी आहेत आणि तुम्हाला अंगणवाडी केंद्र ओपन करायला अडचण येत असेल, बघा अंगणवाडी केंद्र ओपन करायला अडचण येत असेल तर आपल्याला तेवढ्यापुरतं आपल्याला काय करायचं आहे, लोकेशन ऑफ करायचं आहे आणि अंगणवाडी केंद्र ओपन करून घ्यायचं आहे आणि परत चालू करायचं आहे. कारण की तुम्ही प्रत्यक्ष अंगणवाडीमध्ये असून देखील लोकेशन सेट करून देखील तुमची अंगणवाडी ओपन होत नाही, अशा खूप साऱ्या जणांची अडचण आहे. मला देखील ती अडचण येत होती, तर मी हाच उपाय केला की फक्त आपलं जे नेटवर्क आपलं मोबाईलमध्ये जे आपला वरच जे ऑप्शन आहे लोकेशनचं ते आपल्याला ऑफ करायचं आणि परत अंगणवाडी केंद्र चालू केलं का लगेच आपल्याला ते सुरू करायचं, म्हणजे आपण त्या ठिकाणी ते काम करत आहोत ते नक्कीच डॅशबोर्डला क्लिक होणार आहे. परंतु अडचण आली तर असं करायचं आहे, अन्यथा करायचं नाही. आता सध्या काही 2-3 दिवसापासून ही अडचण येत नाही आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला आपल्याला गरोदर माता नोंदणी असेल, लाभार्थी नोंदणी असेल, जर तुम्ही अचूक आधार कार्डनुसार जर ती नोंदणी करत असाल तर ती नोंदणी होते. तुम्ही फक्त आधार कार्ड समोर ठेवा, त्याच्यावरची जन्मतारीख, त्याच्यावर स्पेलिंग सहित अगदी व्यवस्थित नोंदवा, त्या लाभार्थ्याची नोंदणी होते. फक्त कोणत्या लाभार्थ्याची नोंदणी होणार नाही, त्याचं दुसऱ्या अंगणवाडी केंद्रामध्ये जर त्याची आधी नोंद असेल तर त्याची नोंद होणार नाही. आणि त्याच्यासाठी देखील मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेलं होतं की आपल्याला अंगणवाडी स्थलांतर या ऑप्शनवर जर तुम्ही गेलात आणि त्या लाभार्थ्याच्या जे आधार कार्ड आहे त्याच्यावरचा मोबाईल नंबर जर तिथे टाकला तर नक्कीच ते लाभार्थी देखील तिथून आपल्याकडे आणता येतं. जर ते आपल्या कार्यक्षेत्रात आलं असेल तर, आपल्याकडे राहणार असेल तर अशा पद्धतीने तो देखील मी व्हिडिओ केलेला आहे. परंतु आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला या साध्या पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन जो केंद्राचा 500 आणि 250 रुपये प्रोत्साहन भत्ता आहे त्याच्यासाठी आपण हे काम करणं किती अनिवार्य आहे हे मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न केला. जर व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, परंतु ताईंनो व्हिडिओ बघत चाला आणि काम करत चाला, जेणेकरून या कामामुळे आपल्याला कुठंतरी जो 500 आणि 250 रुपये भेटणार आहेत तर ते आपले मिस व्हायला नको. हे मी केंद्राचं सांगितलं. आता राज्याचे आपल्याला 2000 आहेत, आता त्याचं अजून आपल्याला क्लिअरिफिकेशन नाही, परंतु ते मिळणार एवढंच सांगितलं जात आहे. त्याच्यामुळे मी फक्त केंद्राचं आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलं, हे देखील लक्षात ठेवा. आजच्या व्हिडिओ एवढंच. धन्यवाद.